ऐक ना,
हम्म
समजा जर मला कामानिमित्त मी बाहेर वगैरे गेलो आणि तुला वेळ देता नाही आला तर मग तू रागवशील का माझ्यावरती?
आता हे काय मध्येच?
सांग ना.
तुम्ही काम कोणासाठी करताय? आपल्या फॅमिलीसाठीच ना? मग रागवायचा काय प्रश्न?
ऐक ना,
आता काय?
समजा माझा जॉब गेला आणि घराची पूर्ण जबाबदारी तुझ्यावरती आली, तुलाच पैसे कमवावे लागले, मग तू नंतर मी घरात बेरोजगार आहे त्यामुळे चिडचिड वगैरे करायला लागशील माझ्यावरती?
अहो तुम्ही पाणी पिऊन झाल्यावर ती बॉटल फ्रीजमध्ये ठेवली नाही ना की माझी चिडचिड होते. हे पैशांचं गणित प्रेमात कुठून आलं? तुम्ही ना.
रश्मी,
काय हो
समजा मी आजारी पडलो किंवा माझा ऍक्सिडेंट झालं आणि माझे हातपाय काम करणं बंद झालं, मग तरी तू मला साथ देशील की तू दुसरं कोणीतरी?
काय हो काय झालंय? सकाळपासून असे प्रश्न का विचारताय?
आजकाल सगळीकडे बघतोय ना, म्हणजे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पण ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय ना, कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांचं चार पाच वर्षांनी प्रेम ओसरत चाललंय, ते टिकत नाहीये हवं तसं. आपलं पुढच्या दहा वर्षानंतर प्रेम असंच राहील की
तुम्हाला माहितीये आपल्यात काहीही झालं तरी आपण वेगळे का होणार नाही ते?
का?
कारण आपल्यातला विश्वास अजून जिवंत आहे. आपल्या पार्टनरला वेळ देणं, गिफ्ट देणं, परत काय ते सतत राणीसारखं ट्रीट करणं, रेड फ्लॅग ग्रीन फ्लॅग हे सगळं ना सध्या सोशल मीडियावर खूप चाललंय. त्यामुळे सगळ्यांच्या अपेक्षा वाढल्यात आणि सगळ्यांना सगळं हवंय. पण अहो, माझ्यासारख्या मुली सुद्धा अजून या जगात आहेत ज्यांना फक्त प्रेम हवंय आणि मला ते तुमच्याकडून भरभरून मिळतंय.
तुम्ही कसं वडाला फेऱ्या मारता, सात जन्म हाच नवरा मिळू दे म्हणून, तसं नवऱ्यांसाठी काय आहे, हीच बायको मिळावी म्हणून.
हम्म आठवड्यातून एक वडापाव आणि मंगळवारी बाप्पाच्या दर्शनाला घेऊन जा, बस.
आणि ह्या सगळ्यासोबत पाणी पिऊन झाल्यावर ती बॉटल फ्रीजमध्ये ठेवली तर?
मग काय, सात जन्म मी तुमचीच.
क्या बात आहे, मस्तच.
गोकुळास पार चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे.